महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि मसूर स्टेशन काय नक्की किस्सा आहे, आपण थोडंसं या प्रसंगावरती थोडीशी नजर टाकणार आहोत. आपण सध्या आहोत मसूर स्टेशनवरती, जे आहे तालुका कराड आणि जिल्हा सातारा या ठिकाणी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या लहानपणी त्यांच्या आयुष्यावरती हा घडलेला एक प्रसंग आहे, महत्त्वाचा आहे. कदाचित आपल्याला माहिती नसेल तर थोडीशी माहिती करून घेऊया. सहा नोव्हेंबर एकोणीसशे सदतीस साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मसूर या ठिकाणी आले आणि इथून दोन किलोमीटर अस अंतरावरती असलेल्या मंडपामध्ये त्यांना जायचं होतं. लोकांना जसं जसं माहीत पडलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मसूर या ठिकाणी आलेले आहे, त्यांचं सातवं महार अधिवेशन या ठिकाणी संपन्न होणार आहे, त्याप्रमाणे लोकांनी प्रचंड गर्दी केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणाऱ्या वर्गाने, समूहाने मोठ्या प्रमाणावरती त्यांची मिरवणूक काढली. त्यांच्याकडे दोन मोटरगाड्या होत्या. पहिल्या मोटरगाडीमध्ये के सावंत सर होते, तर त्यांच्या पाठीमागे जी गाडी होती त्या पाठीमागच्या गाडीमध्ये आमदार राजाराम भोळे, ॲडव्होकेट गडकरी आणि अण्णासाहेब पोतनीस अशी पुढारी मंडळी त्या गाडीमध्ये होती. मिरवणूक जशी जशी निघाली तशी प्रचंड लोकांनी गर्दी केली आणि बाबासाहेबांच्या जय जयकारचा जयघोष केला. मिरवणूक सभामंडपात आली आणि आल्यानंतर के सावंत सरांनी त्यांचं स्वागत अध्यक्ष स्थान स्वीकारलं आणि नंतर डॉक्टर आंबे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्यांच्या अध्यक्षस्थानी भाषणाला सुरुवात केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की मी या ठिकाणी येतोय, ही माझी दुसरी खेप आहे. त्यावेळेला प्रसंग तो सांगत आहेत. ते म्हणतात की मागील पस्तीस वर्षापूर्वी मी याच ठिकाणी आलो होतो. मी लहान होतो, माझ्यासोबत तीन ते चार भावंड होते. माझे वडील इथेच जवळपास काम करत होते आणि आम्ही साताऱ्याहून मसूर या ठिकाणी तीन वाजता उतरलो आणि उतरल्यानंतर आम्ही जर पाहिलं की आम्हाला न्यायला कोणीच आलं नव्हतं. संध्याकाळी चार वाजले, पाच वाजले, सहा वाजले, सात वाजले तरी आम्हाला न्यायला कोणीच आलं नाही आहे आणि आम्हाला खूप वाईट वाटलं की आम्हाला न्यायला अजूनपर्यंत कोणीच आलं नाही, कारण त्यांनी तार केली होती वडिलांना की तुम्ही आम्हाला घेण्यासाठी या म्हणून. सात नंतर इथला जो परिसर आहे तो सामसूम झाला आणि स्टेशन मास्तरचं लक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरती गेलं आणि त्यांनी जाऊन जवळपास चौकशी केली की तुम्ही इथे का थांबलेला आहे. तेव्हा त्यांना कळालं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांचे तीन चार जे भावंड आहेत ते महार समाजाचे आहेत, अस्पृश्य समाजाचे आहेत.
त्यावेळेला तेही चमकले. मग चमकल्यानंतर त्यांनी स्वतःच, स्टेशन मास्तरांनी स्वतःच एक बैलगाडीची व्यवस्था करून दिली. बैलगाडीच्या मालकाशी त्यांचा करार झाला आणि करार असा होता की बैलगाडी ही आम्ही स्वतः चालवत नेऊ, फक्त बैलगाडी मालकाने कंदीलसोबत घेऊन जायचं आहे त्यांच्या जागेपर्यंत आणि तिथून आम्ही उतरल्यानंतर त्यांनी पुन्हा ती गाडी स्वच्छ करून धुवून त्यांच्या ते जागी घ्यायची आहे. याचसोबत जे ठरलेले पैसे होते त्या ठरलेल्या पैशाप्रमाणे एक रुपया अधिक आम्ही देऊ असं ठरलं होतं. ठरल्याप्रमाणे हे भावंड गाडीमध्ये बसले आणि स्वतःच गाडी हाकलायला लागले. गाडी हाकलल्यानंतर गाडी जशी जशी पुढे गेली त्यांना माहीत होतं की तीन ते चार, पाच, सहा आणि सात वाजल्यापासून आपण इथे आहोत. त्यांना भूक लागलेली होती, पाणी प्यायचं होतं, तहान लागलेली होती. मग काय करावं म्हणून गाडी गाडवांना विचारलं की गाडीवान दादा, इथे कुठे जवळपास पाणी असेल प्यायला तर आम्हाला पाणी मिळावं प्यायण्यासाठी. त्यांच्या विनंतीवरून गाडीवान दादा म्हटलं की इथे पाणी जवळपास कुठे नाही आहे, इथे जे सांडपाणी चाललेलं आहे, जी गटर वाहते आहे त्यातलं तुम्ही पाणी पिऊ शकता, कारण ते तुमच्या लायकीचं आहे. हे ऐकल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना प्रचंड वाईट वाटलं की आम्ही पाणी मागतोय, तहान लागलेली आहे आणि धड आम्हाला पाणी मिळत नाही. हा त्यांच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा प्रसंग आणि पहिलाच प्रसंग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगतात. पुढे गेल्यानंतर वडिलांपर्यंत ते पोचले. वडील म्हणाले की तुम्ही सगळेजण आला, आम्हाला सांगितलं का नाही? तेव्हा त्यांना कळालं की त्यांनी तार पाठवली होती, पण तार ही आपल्यापर्यंत पोहोचलीच नाही. हे सगळं सांगत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे म्हणतात की हा विषय जो होता पस्तीस वर्षांपूर्वीचा होता, पण हे सांगताना माझ्या अंगावरती आजही काटे येतात. कोण म्हणतंय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात. आणि हे सगळं करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे म्हणतात की मी मसूर या ठिकाणी आलेलो आहे, मला आनंद आहे की मी सातारा जिल्ह्यामध्ये स्वतंत्र मजूर पक्ष स्थापन करत आहे, त्याची बांधणी इथून होत आहे. आणि हे सगळं करत असताना आपण सगळ्यांनी मला साथ द्यावी, कारण त्यावेळची जी काँग्रेस होती त्यांचं त्या काँग्रेसशी नातं कसं होतं किंवा महात्मा गांधीशी नातं कसं होतं हे मला माहीत आहे, कारण मी सगळं ह्या गोष्टी अनुभवलेल्या आहेत. आणि हे सगळं सांगत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे म्हणतात की महात्माजींच्याबद्दल मला बऱ्याचशा गोष्टी माहीत आहेत. आपल्याला जर एक अनुभव घ्यायचा असेल तर महात्माजींची जी चळवळ होती स्वराज्यासाठी, त्यांच्या स्वराज्यासाठी तेथील स्थानिक लोक, स्पृश्य लोक त्यांना एक कोटी द्यायला सुद्धा तयार होते आणि ते मिळतही होते. मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे म्हणतात की त्यांना जर एक कोटी मिळत आहेत स्वराज्यासाठी तर अस्पृश्यता निवारणासाठी तुम्ही पाच ते सहा लाख रुपये देऊ शकत नाही. मग इतकी प्रचंड चळवळ, इतकी अस्वस्थता त्या काळामध्ये बहुजन समाजावरती होत होती. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे म्हणतात की बहुजन समाजावर होणाऱ्या अन्यायासाठी लोकांवरती होणाऱ्या अन्यायासाठी कुठेतरी एक स्वतःचा हक्क झाला पाहिजे, स्वतंत्र मजूर पक्ष झाला पाहिजे आणि आपल्याला स्वातंत्र्यासाठी कुठेतरी चांगले कायदे तयार झाले पाहिजेत. कोणासाठी तर बहुजन चळवळीतील लोकांसाठी, समाजासाठी, माणसांसाठी. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की हे सगळं करत असताना आपल्याला प्रचंड त्रास होणार आहे, पण मला या गोष्टीचा आनंद होतोय की सातारा जिल्ह्यामध्ये मसूर या ठिकाणी मी हे अधिवेशन, सातवं अधिवेशन संपन्न करतोय, याचा मला आनंद होतोय. हा प्रसंग तुम्हाला कसा वाटला नक्कीच कळवा आणि आवडला असेल तर शेअर करा. धन्यवाद.